नमस्कार मित्रांनो, प्रयोगाचे नाव आहे लॅक्टोबॅसिलाय जीवाणूंचा अभ्यास. या प्रयोगासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे दही, ड्रॉपर, काचपट्टिका, आच्छादन काच, टीप कागद, क्रिस्टल व्हायलेट, पाणी आणि सूक्ष्मदर्शक. दह्याचा एक छोटा थेंब चंचुपात्रात घ्या. ड्रॉपरच्या साहाय्याने त्यात पाणी घाला. हलवून घ्या. चंचुपात्रातील दह्याचा थेंब काचपट्टीवर घ्या. काडीच्या साहाय्याने या थेंबाला काचपट्टीवर पसरा. या दह्याच्या पातळसा थर काचपट्टीवर तयार झाला पाहिजे. हा पूर्णपणे सुकू द्या. या थरावर क्रिस्टल व्हायलेट द्रावणाचा एक थेंब टाका. थराच्या वर आच्छादन काच ठेवा. अतिरिक्त रंजकद्रव्य हलकेच टीप कागदाने पुसून घ्या. काचपट्टी सूक्ष्मदर्शकावर ठेवून अगोदर कमी क्षमतेवर आणि नंतर उच्च क्षमतेच्या भिंगाने निरीक्षण करा. ते जीवाणू सूक्ष्मदर्शकाच्या काचपट्टीवर दिसून येतात. त्यांच्यात केंद्र, केंद्रकावरण आणि पेशी अंगके दिसून येत नाहीत. ते अधिकेंद्री प्रकारची पेशीरचना दाखवतात. निष्कर्ष: लॅक्टोबॅसिलाय जीवाणू हे मोनेरा या सृष्टीत वर्गीकृत केले जातात. दुधातील लॅक्टोज शर्करेचं लॅक्टिक आम्लात रूपांतर करणं हे या जीवाणूंचे मुख्य काम आहे. ही प्रक्रिया किण्वनामुळे होते. दुधाचे दही करण्यासाठी म्हणून लॅक्टोबॅसिलाय असलेले विरजण लावण्यात येते.